बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काय सांगाल, कालच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून करण्यात आलेल्या आंदोलनावर विरोधात आज पुन्हा एकदा भाजपाकडून जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात आंदोलन करण्यात येते, काय नक्की आंदोलनाच्या मागचा उद्देश?
हा भारत देश ज्या संविधानावर चालतो आणि जे संविधान या देशाला ज्यांनी दिलं ते म्हणजे या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार या गटाचे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड यांनी जो बाबासाहेबांचा फोटो जो काल फाडला याचा निषेध म्हणून भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी सर्व युवक या ठिकाणी उपस्थित आहेत, महिला वर्ग उपस्थित आहेत, त्याचा निषेध करायला आम्ही या ठिकाणी आलो आहे. खरं तर हे महापुरुष आमचे आदर्श आहेत, यांचा आदर्श आम्ही घेऊन काम करतो, ज्यांच्यासमोर आम्ही नतमस्तक होतो ते आमचे आदर्श आहेत, यांचा फोटो या ठिकाणी फाडला जातो, ही नीच वृत्ती आहे. काल जर आपण तो व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या बाजूला असलेला माणूस त्यांना सांगतोय की त्या फोटोमध्ये बाबासाहेबांचा जो फोटो आहे तो आहे, तरी पण जाणून बुजून तो त्या ठिकाणी फोटो फाडला जातो. खरं तर मगजमर हे आसू असलेला हा आमदार म्हणजे जितेंद्र आव्हाड आहे. वारंवार स्टंटबाजी करून मोठा होण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही युवा वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे, आमचे आदर्श जर असं या ठिकाणी जर कोण काही करत असेल तर ही नीच वृत्ती या ठिकाणी ठेचलीच पाहिजे. आणि मनुस्मृतीचा विषय जो होता, फडणवीस साहेबांनी सांगितले की असा कोणताही मुद्दा पाठ्यपुस्तकात घेतला जाणार नाही आहे, तरी देखील ही स्टंटबाजी कशासाठी पाहिजे होती, म्हणून ही नीच वृत्ती ठेचली पाहिजे. यासाठी आम्ही इथे बाबासाहेबांसमोर नतमस्तक झालेलो आहे आणि या ठिकाणी जितेंद्र आव्हाड याचा जाहीर निषेध करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड.
आंदोलनानंतर आज भाजपकडून तीव्र आंदोलनाचे पडसाद उमटतायत, काय एकंदरीत भावना आहेत का?
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जितेंद्र आव्हाड यांनी केलेला अपमान याचा आम्ही या ठिकाणी जाहीर धिक्कार निषेध करत आहोत. तुम्ही एक अभ्यास केला असेल जितेंद्र आव्हाडांच्या बाबतीमध्ये, हमेशा स्टंटबाजी करणारा हा मुंब्राचा मिया, ज्याला खरोखर मुंब्र्याचा मिया ही एकमेव त्याच्यासाठी संबोधना आवश्यक आहे. नेहमी स्टंटबाजी करून या महामानवांचा अपमान करण्याचं काम जितेंद्र आव्हाड यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि नेहमी नेहमी चॅनलवर यायचं, काहीतरी बोलायचं, विशेष करून शरद पवारांच्याबद्दल खूप मोठी सहानुभूती दाखवायची आणि एक विचित्र काम करायचं, असं काम करण्याची भूमिका जितेंद्र आव्हाड यांनी घेतलेली आहे. आणि ती आजची भूमिका नाही आहे. हा Maharashtra, हा देश बघतोय की सातत्याने जितेंद्र आव्हाड काही ना काहीतरी असे चुकीचे काम त्या ठिकाणी करतात. त्याच्यामुळे आज भारतीय जनता पार्टीच्या युवा आघाडीच्या वतीने या ठिकाणी हा धिक्कार निषेध आंदोलन या ठिकाणी केलं जातं आहे. या जितेंद्र आव्हाडांचा केला तेवढा निषेध कमी आहे. खरं तर यांनी आमदारकीचा राजीनामा द्यायला पाहिजे. भारतीय घटनेच्या अनुसरून तयार झालेलं जे विधिमंडळ आहे, या विधिमंडळाचा हा सदस्य आहे आणि या विधिमंडळाच्या सदस्याला जर महामानवाचा अपमान करण्याचा करत असेल तर त्याला त्या पदावर राहायचा काहीसुद्धा अधिकार नाही. मुंबऱ्याच्या एका वोट बँकवर निवडून येणारा हा मुंब्र्याचा मिया, याला Maharashtra च्या विधिमंडळात जायचा काही पण अधिकार नाही. भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि महामानवाला या ठिकाणी सलाम करतो.
डॉक्टर बाबा
आघाडीमार्फत आणि महिला मोर्चामार्फत बाबासाहेबांना वंदन केलं आम्ही आणि नंतर जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करत आहोत. ते माजी मंत्री होते, ते आत्ता आमदारकीवर आहेत, तरीसुद्धा जाणून बुजून स्टंटबाजी म्हणून त्यांनी बाबासाहेबांचा फोटो टर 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 करून फाडला. त्याला बाजूला कार्यकर्ता सांगत होता नका करू साहेब, तरी त्यांनी तो फोटो फाडला आणि पायाखाली टाकला. तर सर्वांची मागणी अशी होती की त्यांच्यावर ॲट्रॉसिटीमार्फत गुन्हा दाखल झाला पाहिजे. तो सरकारमार्फत दाखल करण्यात आलेला आहे. पण बाबासाहेब हे कुठल्या समाजाचे नसून पूर्ण देशवासियांचे आहेत. तर आमची एकच मागणी आहे की त्यांच्या विरुद्ध देशद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे, अशी मागणी आम्ही युवा मोर्चामार्फत आणि भाजपमार्फत करत आहोत. आणि अजून एक आम्हाला बोलायचं आहे की जे उद्धव ठाकरे आव्हाडांच्या मांडीला मांडी लागून बसतात, ते आता या विषयावर काय बोलणार आहेत ते आम्ही जाणून इच्छितो. आणि शरद पवार हे नेहमीच आव्हाडांना पाठीशी घालतात, त्यांची भूमिका काय असणार आहे त्यांनी मीडियासमोर येऊन स्पष्ट करावे अशी आम्ही मागणी करत आहोत. आणि आव्हाडांचा आम्ही जाहीर निषेध करतो. जितेंद्र आव्हाड हाय हाय, जितेंद्र आव्हाड हाय हाय.
पुकारलेला आहे, महिला वर्ग तसेच पुरुष वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झालेला आहे, काय नक्की भावना?
खरं तर जितेंद्र आव्हाड हे एक आमदार आहेत. मला असं वाटतं की जे आमदार जरी असले तरी सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांची जी हे त्यांचं जी इमेज आहे ती इमेज म्हणजे जितुद्दीन ह्या नावानेच त्यांना ओळखलं जातं. त्याचं कारणच आहे नवीन नवीन प्रकार, नवीन नवीन गोष्टी त्या प्रत्येक वेळी करत असतात आणि प्रत्येक वेळेला आपल्याला कसं मोठा होता येईल, आपल्याला कसं नावारूपाला येता येईल याच माध्यमातून ते काम करत असतात. मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण देशाचं एक महामानव आहे. त्या महामानवाचा आम्ही निश्चितच आदर करतो, सन्मान करतो आणि अशा या महामानवाचे पोस्टर्स जर या जितुद्दीनने जर फाडले असतील तर त्यांचं आम्ही समस्त भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आघाडीतर्फे त्यांचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय Maharashtra, जय हिंदुस्थान. जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड.